काय
काय झालं? अगं जे कधीच होणार नाही ते झालं. जे कुणाला कधीच करता येणार नाही ते आज मी केलं. अगं आमच्या मानगुटीला बसलेला वाघ मारला.
अहो म्हणजे आहे तरी काय? कुठला वाघ? काय बडबडताय तुम्ही?
अगं तो तुक्या साऱ्या देहू गावाला जड झालेला, दिला त्याला हाकलून.
तुमच्या होय.
चांगली फजिती केली लेकाची. आता इथला मोठा कीर्तनकार मी, इथला मोठा संत मी. आता सारा देहू गाव माझ्या पायी लागणार. <laughs> आता होऊ दे एक छानदारशी लावणी
कसली देवाची म्हणून?
देवाची.
नाही, संत आहात म्हणून विचारते.
अगं इथे कसला आलाय संत? म्हण की एक छानदारशी फक्कड.